नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET या परीक्षेमध्ये आतापर्यंत आलेले जी घनाकृतीची मांडणी असते आणि त्याच्यामध्ये प्रश्न असतो पहा, विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर आहे किंवा कोणता अंक आहे, अशा प्रकारचे प्रश्न आपण पाहणार आहोत. तर मला एक काही उदाहरणं सापडलेले आहेत पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये, ते आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर हा TET 2015ला आलेला प्रश्न आहे पहा. इथं आकृत्या त्यांनी दिलेल्या आहेत आपल्याला ऑलरेडी आणि दिले प्रत्येक पृष्ठावर एक याप्रमाणे P ते U अशी 6 अक्षरे असलेल्या एकाच घनाकृतीची मांडणी खाली दर्शवली आहे. यावरून एसच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर असेल. आता हे जे 3 दिसतेत ना, हे काही वेगवेगळे नसून एकच घनपृष्ठ आहे, घन आहे, ठीक आहे. फक्त तो उलटा सुलटा करून ठेवलेला आहे, है ना, म्हणजे पलटी केला त्याला आपण म्हणू, खालची बाजू वर, वरची बाजू खाली, किंवा अशा पद्धतीने त्याची ठेवलेलं आहे. आणि 3 प्रकारची पोझिशन आपल्याला त्यांनी दिलेली आहे. आणि P पासून U पर्यंत म्हणजे P Q R S T U अशी अक्षरे आहेत 6, ठीक आहे. तर याच्यामध्ये आपल्याला सांगितलंय की एसच्या विरुद्ध पृष्ठावर, एसच्या विरुद्ध पृष्ठावर, विरुद्ध पृष्ठ म्हणजे कसं असतं, समजा हा जर असेल वरचा तर खाली आपल्याला तळाचा शोधायचा आहे, त्याला विरुद्ध पृष्ठ म्हणतात, आहे की नाही, विरुद्ध पृष्ठ, ऑपोजिट साईड. आता इथं जर आपण व्यवस्थित पाहिलं तर इथं आपल्याला एसच्या विरुद्ध पृष्ठावर विचारले, तर याच्यासाठी एकदम सोपी ट्रिक आहे पहा मित्रांनो, मी ती सांगतो, तुमच्या सहज लक्षात येणार आहे. आता एसच्या विरुद्ध पृष्ठावर आहे ना, तर अगोदर तुम्ही एस शोधायचं कुठं दिसतोय, तर तुम्हाला एस या ठिकाणी दिसतोय पहा. एसच्या शेजारी कोण आहेत बरं, एसच्या शेजारी कोण आहे, TQ. बघा एसच्या शेजारी कोण येतं, TQ. मग तुम्हाला असं शोधायचंय की TQ अजून कुठे आहे. समजलं काय म्हणतो मी, एसच्या शेजारी TQ आहेत ना दोन, मग TQ कुठं दिसतंय, इथं आहे का, नाही, इथं TR आहे, TP आहे, इथं तुम्हाला TQ दिसतंय बघा, दिसतंय का TQ. मग अजून कुठं TQ आहे आणि त्याच्या शेजारी कोण आहे ते शोधायचं, तर या ठिकाणी TQ आहे, त्याच्या शेजारी कोण आहे, R. संपलं आपलं उत्तर. एसच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता असणार आहे, R असणार आहे. काय केलंय पुन्हा एकदा व्यवस्थित पहा. मी म्हणलंय आपल्याला एसच्या विरुद्ध पृष्ठावर शोधायचा होता, मग एसच्या शेजारी दोन कोणते येतं, TQ आहे. असेच TQ कुठं दिसत आहेत का, तर या ठिकाणी आपल्याला दिसले TQ. मग तिच्या शेजारी कोण आहे, R. म्हणजे S आणि R हे एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर असणार आहेत. ही सगळ्यात सोपी आयडिया आहे ओळखण्याची. आता तुम्ही म्हणाल दरवेळेस समजा असं होणार नाही, समजा एखाद्या वेळेस असं नाही झालं की बुवा आपल्याला दिले नाही अशा प्रकारचे त्यांनी गणं, तर अशा वेळी काय शोधायचं माहिती का, एसच्या विरुद्ध पृष्ठावरचे शोधायचे ना, मग तुम्ही एसच्या शेजारी कोण कोण आहेत ते बघायचे आणि ते एलिमिनेट करून टाकायचे, काढून टाकायचे. जसं एसच्या शेजारी कोण आहे, टी आणि क्यू आहे, तर ऑप्शन मधलं टी आणि क्यू काय होणार आहे, निघून जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही एक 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 काढत चालायचं, आहे की नाही. त्याच्यानंतर समजा या ठिकाणी समजा वाटलं तुम्हाला एसचं जोडीदार जे TQ आहे तर अजून दुसरीकडे सापडलं नाही तुम्हाला, तर दुसऱ्या पद्धतीने बघायचं. जसं की समजा मी म्हणलं बघा या ठिकाणी TR आहे बघा, TR, इथं TR आहे, इथं पण TR आहे, बरोबर आहे का? म्हणजे TR TR असं जर असेल तर याचा अर्थ काय, P आणि Q एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर आहेत. म्हणजे P आणि Q हे एकमेकांच्या काय आहेत, विरुद्ध पृष्ठावर आहेत. म्हणजे याच्यातला P पण ऑप्शन काय होतं, लगेच निघून जातो. मग राहिला काय फक्त R. असं सुद्धा तुम्ही करू शकताय. समजलं? मी दोन प्रकारे सांगितलंय. पहिलं म्हणजे काय, तर तुम्हाला फक्त त्याच्या शेजारी जे येतं असेच सेम दुसरीकडे दिसतात का बघायचे, आणि असतील तर त्याच्या शेजारचा तो बिंदास घेऊन टाकायचा विरुद्ध पृष्ठावर. आणि दुसरी एक पद्धत सांगितली की त्याच्या शेजारचे काढून टाकत चालायचे, म्हणजे राहिलेलं जे असणार आहे ते त्याच्या विरुद्ध पृष्ठावर असणार आहे. तर या प्रकारचे प्रश्न तुम्हाला परफेक्ट जमतील. आता पहा पुढील प्रश्न आपल्याकडं एक आपल्याला घटन दिलेली, इथं म्हणजे शेजारील घडणीवरून तयार होणाऱ्या इष्टिकाची ती आकाराच्या पेटीच्या एच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर असेल. इष्टिकाची ती किंवा घनाच्या बाबतीत हा प्रश्न असतो बा. आता मी जे काढले ते सरळ सगळे सारखे दिसत, म्हणजे घनाकृती होऊ शकते. तर इष्टिकाची ती आकाराची सुद्धा असू शकते, त्याच्यामध्ये लांबी रुंदी उंची वेगवेगळी असते. आता इथं म्हणलंय एच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर असेल. एच्या विरुद्ध पृष्ठावर म्हणजे आपल्याला हे जे दिलंय ना, असं समजा की हे जे आहे हे असं पसरून ठेवलेलं आहे आणि याची आपल्याला घडी घालायची आणि याच्यापासून एक बॉक्स बनवायचा आहे, की नाही. याच्यापासून जर आपण एक बॉक्स बनवला त्याची बरोबर 6 पृष्ठ होतात, दिसते तुम्हाला 1 2 3 4 5 6, 6 पृष्ठ होतात. आणि जर याच्यापासून आपण बॉक्स बनवला तर एच्या समोर कोण येईल, अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर एकदम सोपं असतंय पहा, हे अजिबात कॉम्प्लिकेटेड नाहीये. कसं करायचं असतं हे तुम्हाला सांगतो. तर हे जे एकाड एक तुम्हाला दिसतंय ना, एच्या ऑपोजिटला कोण येत असतो, सी येत असतो. एच्या विरुद्ध पृष्ठावर सी येतो. त्याच्यानंतर बीच्या विरुद्ध पृष्ठावर कोण येतो, डी येत असतो. आणि ई आणि एफ हे जे येतं हे एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर असतात पहा. आणि कसं आपण काय करायचं, इमॅजिन करू शकता की बीला समजा तळाला ठेवलं आपण, बीला जर तळाला ठेवलं तर एची अशी आपण घडी घालू शकतो उभी, इकडून पण सी ची घडी घालू शकतो, आहे की नाही, आणि इकडून एफ ची घडी घालू शकतो. म्हणजे ए एफ सी असं तीन बाजूला झालं. आता सी ची घडी घातल्यामुळे डी काय झाला, सगळ्यात टॉपला येणार आहे, आणि ई जो आहे तो इकडच्या साईडने येणार आहे बीच्या, बरोबर ना. मी एक छोटीशी एक करून दाखवतोय पहा तुम्हाला, माझ्याकडे मी तयार करून ठेवलंय, तुम्हाला लक्षात येते का बघा. हे पहा अशा पद्धतीने सेम आकृती आहे. आणि याच्यापासून जर आपल्याला बॉक्स बनवायचा असेल तर आपण काय करणार, समजा बी म्हणलं बी तळाला आहे, बी जर तळाला आहे तर समजा मी ए ची अशी घडी घातली पहा उभी, दिसते सर्वांना है ना. त्याच्यानंतर सी ची पण घातली तर ए आणि सी एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर आले की नाही, अगदी बरोबर. त्याच्यानंतर पाठीमागं बघा मी एफ ची घालतोय आणि एफच्या समोर पुढे काय होणार आहे, एफच्या समोर पुढून कोण येणार आहे, ई येणार आहे. बघा दिसतोय तुम्हाला ई आलेला. आणि नंतर सगळ्यात जर आपण व्यवस्थित पाहिलं तर हा जो डी आहे तो वरून असं आपण त्याला ना झाकण टाईप, आणि तो बरोबर डी काय होणार आहे, वरून असं जाणार आहे. म्हणजे डी कोणाच्या विरुद्ध येणार आहे, बीच्या. तर अशा पद्धतीचं तुम्हाला काही करण्याची आवश्यकता नाही एवढा, है ना. तर तुम्हाला सहज लक्षात येणार आहे कोण कोणाच्या विरुद्ध पृष्ठावर येत असतं ते, ठीक आहे. तर मला वाटतं तुमच्या लक्षात आलं असेल, ए आणि सी एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर येतील, बी आणि डी येतील, त्याच्यानंतर एफ आणि ई येणार आहेत, बरोबर आहे. चला मग याच्यावर आधारित असे 3 प्रश्न येतात, त्याच्यातले मी 2 उत्तर सांगणार आहे तुम्हाला, तिसरा प्रश्न मी तुम्हाला देणार आहे. पहा एकदम सोपा आहे, अजिबात अवघड नाही.
तर इथं मग सांगा साहजिकच एच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता येणार आहे? एच्या विरुद्ध पृष्ठावर येणार आहे सी, म्हणजे पर्याय क्रमांक आपला 3 अगदी बरोबर आहे. तर पुढचा प्रश्न सेम असाच आहे, हा TET 2020चा प्रश्न आहे पहा. इथं फक्त आपल्याला काय दिलंय, आकृती पण सेम होती, प्रश्न पण सेम आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त मागाशी एच्या विरुद्ध पृष्ठावर होतो, आता इथं काय डीच्या विरुद्ध पृष्ठावर, म्हणजे ते शेजारील घडणीवरून तयार होणाऱ्या इष्टिकाची ती आकाराच्या पेटीच्या डीच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर असेल. आणि मी आताच तुम्हाला सांगितलं, तुमच्या सहज लक्षात येणार आहे, डीच्या विरुद्ध पृष्ठावर कोणतं येईल बरं, बी येणार आहे. ते काय पुन्हा पुन्हा सांगण्याची आवश्यकता नाही आहे तुम्हाला, ठीक आहे ना. हे जे आहे याच्यावरून तुम्हाला कळणार आहे कोण कोणाच्या विरुद्ध येत आहे ते, बरोबर ना. मग आपण ऑप्शन कोणतं मारायचं, चौथं ऑप्शन आपण अगदी बरोबर मारून टाकू, ठीक आहे. चला आता पुढचा प्रश्न आहे पहा, हा TET 2017ला विचारलेला प्रश्न आहे. इथं पण सेम तसंच आहे, आकृती पण तसेच आहे, बदल काहीच नाही, फक्त आपल्याला पेटीच्या एफच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर असेल अशा प्रकारचा प्रश्न विचारला, एफच्या विरुद्ध पृष्ठावर. आणि हेच उत्तर तुम्हाला येणार आहे, मी काय सांगणार नाही, तुम्ही याच्यामध्ये सांगायचं मला कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर सांगायचं आहे की जर आपण हे जो आहे या घडीचा जर बॉक्स घडी घालून बॉक्स बनवला तर त्या बॉक्सवरती आपण जर पाहिलं तर एफच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर येणार आहे. ऑप्शन आहे तुम्हाला ए, डी, बी आणि ई अशा प्रकारचे ऑप्शन मी तुम्हाला दिलेले आहेत. आणि हा TET 2017चा प्रश्न आहे, तर तुम्हाला याचं उत्तर यायला पाहिजे, तर आरामात येईल अशा अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल पहा मित्रांनो तर तुम्ही लाईक करत चला, आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा तुम्ही, ठीक नाही. आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांना शेअर करा, म्हणजे आपल्या चॅनलला एक प्रकारचे सपोर्ट मिळेल पहा, ठीक नाही. आणि तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.